राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ काडसिद्धेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ नामदेवनाथ महाराज की जय. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ स्वामी महामंडलेश्वर आनंद काडसिद्धेश्वर महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ आदिनाथ महाराज की जय.
जय. प्रथमतः दोन हजार पंचवीसची दिवाळी सर्व देशभर सर्वांना सुख, समृद्धी, धन संपत्ती, आरोग्याची लाभो आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर मध्ये आनंद हा फार कमी झालेला आहे सर्वांचाच आणि ह्या सणानिमित्त सर्वांचा आनंद द्विगुणित व्हावा आणि त्यासाठी आनंद द्विगुणित होण्यासाठी परमार्थाची फार आवश्यकता आहे बाबा. क्षणिक सुख आम्ही जर किती जरी घेतलं तर ते काय फारसं काळ टिकण्यासारखं नाही. आमचं आम्ही अध्यात्म सांगतो, बाकी व्यवहार सांगाय तुम्ही व्यवहारामध्ये फार तरबेज आहात, पण अध्यात्म जे सांगताय जे गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादिलक्षण. बाबा जो परमानंद जो आहे तो गुरुशिवाय किंवा गुरुज्ञानाशिवाय मिळत नाही. म्हणून बाबांनो ह्या दिवाळीपासून दिवाळीचा आनंद तर घ्याच, पाडव्याचा आनंद घ्या, पण सद्गुरूला शरण जाऊन सद्गुरूंनी जे सांगितलेलं नाम त्याचं नामस्मरण करून ते परमानंदाची उच्च प्राप्तीचा आनंद तुम्ही सर्वजण भोगा अशी माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. राजाधिराज सद्गुरुनाथ नामदेवनाथ महाराज की जय. जय जगत.
जय जगत.